आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शेतातील वीज मंडळाच्या खांबावरील तारा चोरट्यांनी चोरून नेल्या, शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान. चाळीसगाव शिवारातील शेतातील विजेच्या खांबावर असलेल्या तारा अज्ञात चोरट्यांना रात्रीच्या वेळेस पूर्णपणे चोरून नेल्या असून यामुळे कडाक्याच्या उन्हात विद्युत पुरवठा होत नसल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. संजय श्रावण धनगर यांच्या गट नंबर एकशे पंचवीस ओब्लिक तीन या शेतात असलेल्या मुख्य डीपी पासून ते आजूबाजूच्या शेतकऱ्यांना शेती पंपासाठी विद्युत पुरवठा होणाऱ्या सर्व खांबावरच्या विद्युत तारा अज्ञात चोरट्यांनी चोरल्यामुळं या शिवारातील रघुनाथ धनगर आणि इतर शेतकऱ्यांचे मका, मोसंबी या पिकांचं अतोनात नुकसान होत असून पंचेचाळीस अंश सेल्सिअस तापमानामध्ये पाण्याअभावी ही पिके अक्षरशः वाळून जात आहेत. अशा प्रकारे तारा चोरून जाण्याचे प्रकार या भागात मागील वर्षापासून सतत होत आहे. त्यामुळे विद्युत वितरण कंपनीनं यावर कठोरात कठोर कारवाई करून चोरट्याचा शोध घ्यावा व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.